नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. यंदाची शनी जयंती कधी कधी आहे? या दिवशी चुकूनही या चुका करू नका. शनी देईल कर्माचं फल, एका मागोमाग येतील संकट. चला तर मग पाहूया. शनी जयंती लवकरच साजरी करण्यात येणार आहे. हा दिवस शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी खास आहे. पण शनी जयंतीच्या दिवशी केलेल्या चुका शनिदेवाला खूप कोपवू शकतात. शनीला सूर्यदेवाचा पुत्र म्हटलं जातं. येत्या 8 मे रोजी शनी जयंती देशभरात साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मीयांसाठी हा अतिशय खास दिवस आहे. आपल्यावरील आलेलं संकट कमी करण्यासाठी तसेच साडेसाती दूर करण्यासाठी या दिवशी शनिदेवाची विधिवत पूजा केली जाते. तसेच शनी पीडा दूर करण्यासाठी काही उपाय देखील करणं गरजेचे आहे. शनी जयंती वर्षातून दोनदा साजरी केली जाते. काही राज्यामध्ये शनी जयंती वैशाख अमावस्येला साजरी होते, तर काही राज्यामध्ये ती ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला साजरी केली जाते. यावर्षी वैशाख अमावस्या 8 मे रोजी आणि ज्येष्ठ अमावस्या 6 जून रोजी आहे. त्यामुळे या दोन दिवशी शनी जयंती साजरी होणार आहे. शनी जयंतीच्या दिवशी जर कोणतीही चूक झाली तर शनीचा कोप होऊ शकतो असं म्हणतात. शनीच्या नाराजीमुळे आर्थिक चणचण, शारीरिक मानसिक कष्ट, प्रगतीच्या मार्गात अनेक अडथळे यांसारख्या अनेक समस्या निर्माण होतात. शनीची नाराजी टाळण्यासाठी कोणते उपाय करावेत ते जाणून घेऊया. चला तर मग पाहूया. शनी जयंतीच्या दिवशी या चुका करू नका. अशा कोणत्या चुका आहेत त्या शनी जयंतीच्या दिवशी करू नये. शनिदेवाच्या पूजेमध्ये तांब्याचे भांडे कधी वापरू नका. तांब्याचा संबंध सूर्याशी असून सूर्य आणि शनीचे वैर आहे. शनिदेवाचे वडील सूर्यदेव आहेत, पण ते त्यांचे परमशत्रू आहेत. त्यामुळे शनिदेवाच्या पूजेत तांब्याचे भांडे वापरू नका. शनीची दृष्टी नेहमी टाळावी. त्यामुळे शनिदेवाची पूजा करताना कधीही मूर्तीसमोर उभे राहू नका आणि मूर्तीच्या डोळ्यात पाहू नका. शनिदेवाची पूजा करताना आपले तोंड पश्चिमेकडे ठेवावे. शनी जयंतीच्या दिवशी मीठ, लोखंड, तेल खरेदी करू नका. तुम्हाला दान द्यायचं असेल तर एक दिवस आधी खरेदी करा. शनी जयंतीच्या दिवशी शनीशी संबंधित वस्तू घरी आणण्याची चूक करू नका. शनी जयंतीच्या दिवशी कोणत्याही पशुला त्रास देऊ नका. ही चूक तुमच्या आयुष्यात संकट आणू शकते. तसेच सजीवाला त्रास देऊ नका. शनी जयंतीच्या दिवशी मांसाहार आणि मादक पदार्थांचे सेवन केल्याने तुमच्या जीवनात संकटे येऊ शकतात. त्यामुळे ही चूक करू नका. शनी हा गरिबाचा रक्षक असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे त्या दिवशी असहाय्य लोक आणि मजुरांना त्रास देऊ नका. तसेच कोणाची फसवणूक करू नका.
अशा प्रकारे आपण पाहिलं यंदाची शनी जयंती कधी आहे. या दिवशी चुकूनही या चुका करू नको, चुका करू नका. शनी देईल कर्माचं फल, एका मागोमाग येतील संकट. या सर्व गोष्टी आपण पाहिल्या. या गोष्टी टाळण्यासाठी हे उपाय देखील पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.